Aditya Paithani साडी संगमनेरमध्ये आज सगळ्यांचं स्वागत करतो मी. आज आपण नवीन घेऊन आलोय नवीन नवीन कलेक्शन. बघू आता. पहिला प्रकार आणला आहे विचित्रा सिल्क, 435 रुपये, बांधणी जरी बॉर्डर. पहिला प्रकार आहे बांधणी जरी border, 435, all India shipping free राहणार आहे. 435, ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. सुंदरसा असा बॉटल ग्रीन कलर, सुंदरसा असा बॉटल ग्रीन कलर, त्याला सुंदरशी अशी जरी border, 435, all India shipping free राहणार आहे. 435, ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. खूप सुंदर असा पीस आहे बघा. सुंदरसा असा राणी कलर विथ गोल्डन जरी, संपूर्ण बांधणीची प्रिंट आहे बघा साडीला. लाईव्हला पटापट जॉईंट व्हायचं आहे. ज्या भगिनी ऑनलाईन असतील त्यांनी लाईव्हला पटापट जॉईंट व्हा. स्क्रीनशॉट घ्या, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा. सुंदरसा असा navy blue colour with golden जरी, सुंदरसा असा navy blue colour with golden जरी. किती सुंदर पीस आहे बघा. खूप छान अशी प्रिंट आहे, बांधणी प्रिंट विथ गोल्डन जरी बॉर्डर. परत एकदा कलर बघू आपण. सुंदरसा असा राणी colour with golden zari border, 435, all India shipping free राहणार आहे. 435, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदरसा असा बॉटल ग्रीन कलर, सुंदरसा असा red colour, all India shipping free. सुंदरसा असा ब्ल्यू कलर. स्क्रीनशॉट घ्या. ज्या भगिनींना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, साडी बुक करा. Navy blue, 435, all India shipping free. एक एक कलर आपण उघडून बघू. नेव्ही ब्ल्यू कलर बघू शकता, किती सुंदर अशी साडी आहे. 435, ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. सुंदरसा असा पीस बघू शकता. ऑल ओव्हर प्रिंट आहे. साडी उघडण्याची काही गरज नाही. हे सुंदर असा पदर आलेला आहे त्याला प्रिंटमध्ये. 435, ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. बांधणी प्रिंट, सुंदरशी अशी बांधणी प्रिंट, विचित्रा सिल्क, सॉफ्ट सिल्क कपडा, साडी चापून चोपून बसणारी आहे.
सुंदरसा असा रनिंग ब्लाऊज पीस आलेला आहे. सुंदरसा असा रनिंग ब्लाऊज पीस आलेला आहे. बघू शकता किती सुंदर प्रिंट आहे साडीची. ऑल इंडिया शिपिंग फ्री, 435. बघू शकता किती छान अशी प्रिंट आहे.
भावांनो, बहिणींनो, उपस्थिती वाढवायची आहे. पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे.
बघू शकता, परत एकदा कलर दाखवतो. स्क्रीनशॉट घ्या ज्यांना साडी हवी असेल त्यांनी. सुंदरसा असा रेड कलर, सुंदरसा असा बॉटल ग्रीन कलर. स्क्रीनशॉट घ्या ज्यांना साडी हवी असेल त्यांनी. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, उपस्थिती वाढवा. ज्या भगिनी ऑनलाईन आहे त्यांनी उपस्थिती वाढवा. पुढचा प्रकार बघू आता. पुढचा प्रकार येणार आहे शिबुरी प्रिंट. सुंदरशी अशी शिबुरी प्रिंट विथ वर्कचा ब्लाऊज. शिबुरी प्रिंटला वर्कचा ब्लाऊज आहे. 635, ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. सॉफ्ट सिल्क साडी चापून चोपून बसणारी आहे. कलर बघू आपण आता सगळ्यामध्ये. सुंदर असा मरून कलर, सुंदरसा असा मरून colour, 635, all India shipping free. Screenshot घ्या. ज्या भगिनींना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. फोटोमध्ये एकदा साडी बघा किती सुंदर दिसते. खूप छान असा पीस आहे. सुंदर असा ग्रीन कलर, 635, शिबुरी print, synthetic 60 gram silk, 635, all India shipping free राहणार आहे. सुंदर असा कॉफी कलर, सुंदर असा coffee colour, 635, all India shipping free. 635, all India shipping free राहणार आहे. स्क्रीनशॉट घ्या. ज्या भगिनींना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. सुंदरसा असा
पटापट बहिणीने लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे, उपस्थिती वाढवायची आहे. खूपच सुंदर सुंदर कलेक्शन घेऊन आलो आहेत आम्ही तुमच्यासाठी.
रॉयल ब्ल्यू कलर,
पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सुंदरसा असा royal blue colour, shibori print, 635, all India shipping free राहणार आहे.
Wow, royal blue colour आलेला आहे. पाच कलर येथील पाचही कलर फार सुंदर आहेत आणि ते पण एका मागून एक असे.
सुंदरसा असा मेहंदी, ब्राउनिश मेहंदी, सुंदरसा असा brownish mehndi, shibori print, 60 gram silk, 635, all India shipping free राहणार आहे.
सर्व कलर अनकॉमन असे आहेत आणि कलरही खूप सुंदर आहेत आणि डिझाईनही खूप सुंदर आहे.
635.
पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे. पटापट बुकिंग करा. बुकिंग नंबर पेजवर दिलेला आहे. पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सुंदरसा असा मोरपीस colour, 635, all India shipping free. सुंदरसा असा मोरपीस कलर, 60 ग्रॅम. स्क्रीनशॉट घ्या, ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. सुंदरसा असा वाईन कलर, सुंदरसा असा wine colour, 635, all India shipping free राहणार आहे. स्क्रीनशॉट घ्या, ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. परत एकदा आपण सगळे कलर बघू. सुंदरसा असा मोरपीस कलर आणि त्याला सुंदर असा ब्लाऊज आलेला आहे, हेवी ब्लाऊज आलेला आहे वर्कचा, बघू शकता. 635, ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. स्क्रीनशॉट घ्या, सबस्क्राईब करा, लाईक करा पेजला. सुंदरसा असा मोरपीस कलर, सुंदरसा असा रॉयल ब्ल्यू कलर. स्क्रीनशॉट घ्या, ज्या भगिनींना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. सुंदरसा असा कॉफी टाईप कलर आहे बघा, खूप छान असा कॉफी सारखा कलर आहे. सुंदरसा असा चॉकलेटी colour, heavy blouse, 635, all India shipping free राहणार आहे. स्क्रीनशॉट घ्या, ज्यांना साडी हवी असेल त्यांनी. पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा. सुंदरसा असा green colour, bottle green colour, सुंदरसा असा heavy blouse, 60 gram silk heavy blouse. सुंदरसा असा मरून कलर, खूप छान असा मरून colour, shibori print, 60 gram heavy with heavy blouse, 635, all India shipping free. सुंदरसा असा नेव्ही कलर, हेवी ब्लाऊज. एक साडी उघडून बघू आपण नेव्ही ब्लू कलरची. बघू शकता प्रिंट किती छान आहे साडीची, सुपर प्रिंट आहे अगदी. सुंदरसे असे टसल्स आलेले आहेत.
बघू शकता, ऑल ओव्हर शिबोरी प्रिंट, 60 ग्रॅम कपडा आहे. बघू शकता, खूप छान आहे पीस, बघू शकता. आणि त्याला सुंदर असा ब्लाऊज दिलेला आहे, बघू शकता. खूप छान दिसेल अगदी साडी घातल्यानंतर, नेसल्यावर. सुंदरसा असा हेवी ब्लाऊज आहे वर्कचा, किती छान ब्लाऊज आहे बघा. 635, all India shipping free. Screenshot घ्या ज्यांना साडी हवी असेल त्यांनी. Aditya Paithani sari, main road, Sangamner. तुम्ही जवळपास कुठे असाल तर शॉपलाही व्हिजिट करू शकता. परत एकदा साडीचे कलर दाखवतो. सुंदरसा असा मरून कलर, सुंदरसा असा बॉटल ग्रीन कलर, सुंदरसा असा ब्राउनिश कलर, सुंदर असा मेहंदी सारखा कलर आहे, बघू शकता. स्क्रीनशॉट घ्या ज्यांना साडी हवी असेल. रॉयल ब्ल्यू कलर, सुंदरसा असा रॉयल ब्ल्यू कलर, सुंदरसा असा मोरपीस कलर. स्क्रीनशॉट घ्या ज्यांना साडी हवी असेल त्यांनी. सुंदर असा wine colour with heavy blouse, wine colour. Screenshot घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा पेजला. पुढचा प्रकार येणार आहे व्हाईटमध्ये. व्हाईटमध्ये प्रिंट आहे. पुढचा प्रकार जो आहे, सिंथेटिक साडी आहे विथ झोमॅटो सिल्क. सिंथेटिक साडी आहे विथ झोमॅटो सिल्क. सुंदरशी अशी व्हाईट प्रिंट आहे, सॉफ्ट सिल्क आहे अगदी. साडीची प्राइस असणार आहे 425 रुपये. स्पेशल व्हाईट, 26 जानेवारी स्पेशल, 26 जानेवारीसाठी व्हाईट बघू शकता किती छान आहे. खूप छान अशी प्रिंट आहे. 425, ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. साडी चापून चोपून बसणारी आहे. सुंदरशी अशी प्रिंट त्याला बघू शकता, किती छान अशी प्रिंट दिलेली आहे मध्ये आणि नाजूकशी अशी लेस बॉर्डर आहे साडीला, बघू शकता. नाजूकशी अशी लेस बॉर्डर आहे. ऑल ओव्हर प्रिंट आहे विथ ब्लाऊज पीस. संपूर्ण सॅटिनच्या मध्ये मध्ये चमक आहे सॅटिनची मध्ये. 435, ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. कलर बघा प्रत्येकाचे.
भावांनो, बहिणींनो, उपस्थिती वाढवायची आहे. पटापट लाईव्हला जॉईंट व्हा. पेजला लाईक करा, शेअर्स करा, सबस्क्राईब करा, पटापट बुकिंग करा.
किती सुंदर प्रिंट आहे पहा.
खूप खूप सुंदर कलेक्शन घेऊन आलो आहेत आम्ही तुमच्यासाठी. व्हाईटवर अशी सुंदरशी प्रिंट आलेली आहे.
खास 26 जानेवारीसाठी.
येल्लो कलर, व्हाईटला Yellow border, 425, all India shipping free राहणार आहे.
खूपच खूपच सुंदर आणि छान छान कलेक्शन घेऊन आलो आहेत आम्ही तुमच्यासाठी.
सुंदर असा व्हाईटला ग्रीन कलरची बॉर्डर, खूप छान असा पीस आहे. 425, ऑल इंडिया शिपिंग फ्री.
पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे, पटापट बुकिंग करायचे आहे, पेजला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे.
व्हाईटला ऑरेंज. स्क्रीनशॉट घ्या ज्यांना साडी हवी असेल त्यांनी. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेलेच आहेत, दोन्ही बुकिंग नंबर. बुकिंग चालू झालेली आहे. खूप छान असा पीस आहे. परत एकदा कलर बघा, खूप छान अशा व्हाईटला गुलाबी कलरची बॉर्डर, खूप सुंदर असा व्हाईट ऑरेंज कलरची बॉर्डर. स्क्रीनशॉट घ्या. बुकिंग नंबर दोन्ही दिलेले आहे स्क्रीनवर, 9922224156. बुकिंग चालू झालेली आहे. सुंदर असा व्हाईटला ग्रीन बॉर्डर, खूप छान असा पीस आहे. खूप छान असा ब्ल्यू कलर. स्क्रीनशॉट घ्या. फोटोमध्ये बघू शकता तुम्ही किती छान दिलेली आहे साडी. संपूर्ण साडी अशी विथ ब्लाऊज पीस. आता पुढचा प्रकार जो आपला आहे तो काठपदरमध्ये येणार आहे.
उघडून दाखवा ना. ओ, उघडून.
बघू शकता किती कलर रेंज सुंदर आहे बघा, किती कलर रेंज सुंदर आहे बघा. खूप छान अशी कलर रेंज आहे. Banaras silk, Banaras silk with रेशम गोल्डन जरी बॉर्डर, रेशम गोल्डन जरी बॉर्डर, बनारस सिल्क विथ रेशम गोल्डन जरी बॉर्डर, किती छान आहे बघा. स्क्रीनशॉट घ्या, ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा yellow colour with golden zari border. साडीमध्ये 5 कलर आलेले आहेत. स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा येल्लो, आंबा टाईप येल्लो कलर. स्क्रीनशॉट घ्या ज्यांना साडी हवी असेल त्यांनी. साडीची प्राइस आहे 1235, ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. 1235, ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. सुंदर असा रेड कलर बघू शकता किती सुंदर कलर आहे. सुंदर असा ग्रीनिश कलर, रामा कलर, रेशम जरी, गोल्डन रेशम जरी सेल्फमध्ये. सुंदरसा असा राणी कलर. 1235, ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे.
कलर रेंज बघा किती सुंदर आहे. सुंदर असा राणी कलर, खूप कलर छान आलेले आहेत या साडीमध्ये. एक साडी उघडून बघू आपण.
भावांनो बहिणींनो, पटापट पेजला भावांनो बहिणींनो, पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे, उपस्थिती वाढवायची आहे. पटापट बुकिंग करा. खूपच सुंदर कलेक्शन घेऊन आलो आहेत आम्ही तुमच्यासाठी.
1235 ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे.
बुकिंग नंबर आहे 9922224156 7588711410.
तेव्हा सुंदर असा राणी कलर, सुंदर असा राणी कलर बघू शकता. आणि सुंदरशी अशी रेशीम बॉर्डर, त्याला स्टोन केलेले आहेत, सुंदरसे असे स्टोन भरलेले आहेत. सेल्फ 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 बॉर्डर आहे अगदी रेशमची, बघू शकता गोल्डन, आणि स्टोन पण खूप छान दिलेले आहेत त्याला, बघू शकता. 1235 ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. खूप छान असा पीस आहे. स्क्रीनशॉट घ्या, ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. 1235 ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. हे बघा, सुंदर असा ब्लाऊज दिलेला आहे. ब्लाऊजच्या बुट्ट्या किती छान आहेत बघा. सॉफ्ट सिल्क साडी चापून चोपून बसणारी आहे, सुंदर बुट्टी आहे.
संध्याताई म्हणतायत खूपच छान कलेक्शन आहे, thank you ताई. हेमलता ताई म्हणतायत हाय, thank you.
Screenshot घ्या, ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुक करा.
भावांनो बहिणींनो, उपस्थिती वाढवायची आहे. पेजला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. पटापट बुकिंग करा, लाईव्हला जॉईंट व्हा. खूपच सुंदर सुंदर कलेक्शन आलेलं आहे.
खूप छान असा पीस आहे. कलर पुन्हा एकदा दाखवतो. सुंदर असा मोरपीस कलर. स्क्रीनशॉट घ्या, ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या.
पूजाताई म्हणतायत खूपच छान कलेक्शन आहे, thank you ताई.
सुंदरसा असा रेड कलेक्शन, रेड कलर, सुंदरसा असा रेड कलर, सुंदर असा येल्लो कलर, खूप छान आहे असा हळदीसाठी वगैरे स्पेशल.
पाचही कलर खूपच सुंदर आहे. Pink colour, yellow, mango colour, grey colour, मोरपंखी कलर, रेड कलर, खूपच पाचही कलर खूप सुंदर आहेत.
सुंदरसा असा ग्रे कलर. ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेलेच आहे, दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झालेली आहे. ऑर्डर करा, बुक करा, पेजला सबस्क्राईब करा. जवळपास कुठे असाल तर तुम्ही शॉपलाही व्हिजिट करू शकता.
उपस्थिती वाढवा, पटापट लाईव्हला जॉईंट व्हा. पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बुकिंग करा. खूप खूप सुंदर असं कलेक्शन कमी किमतीमध्ये खूपच सुंदर असं कलेक्शन घेऊन आलो आहेत आम्ही तुमच्यासाठी.
आता सुंदर असा बनारसी कलेक्शन आहे. कलर बघू शकता किती छान आहे बनारस सिल्कमध्ये. 1295 ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. 1295 ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असं बनारस विथ बनारस सिल्क, सुंदर असे गोल्डन स्टोन दिलेले आहेत साडीला, बघू शकता. 1295 ऑल इंडिया शिपिंग फ्री राहणार आहे. खूप छान असं कलेक्शन आहे, बघू शकता. ज्यांना साडी हवी असेल त्यांनी बुक करा, स्क्रीनशॉट घ्या. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेले आहेत दोन्ही. सुंदर असा क्रीम कलर, सुंदर असा cream colour with golden zari, golden print. सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर, छानसा असा नेव्ही ब्ल्यू कलर बघू शकता. साडी बघू शकता, बनारस सिल्क विथ संपूर्ण जरीचे वेलबुट्टी भरलेली आहे. बॉर्डर किती छान आहे बघा, संपूर्ण स्टोन दिलेले आहेत आणि मध्ये सुद्धा स्टोन दिलेले आहेत पूर्ण साडीला, बघू शकता. खूप छान असा नेव्ही ब्ल्यू कलर आहे. त्याचे कलर परत एकदा बघू आपण. सुंदर असा क्रीम कलर, खूप छान असा क्रीम कलर, खूप छान असा magenta colour. 1295 all India shipping free राहणार आहे. सुंदर असा ग्रे कलर बघू शकता, किती छान आहे साडी. बुक करा, पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा, स्क्रीनशॉट घ्या ज्यांना साडी हवी असेल त्यांनी. बघू शकता फुल वर्क भरलेला ब्लाऊज आहे, बघू शकता. बघू शकता ऑल ओव्हर जरी आहे. खूप छान असा ब्लाऊज आहे भरलेला, बघू शकता. बघा खूप छान अशी साडी आहे मध्ये. Banaras silk 1295 all India shipping free. Screenshot घ्या ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. बघा साडी किती सुंदर आहे, कलर पण खूप छान आहे त्याच्यामध्ये, बघू शकता. ब्लाऊज रनिंग आहे, रनिंग ब्लाऊज आहे. स्क्रीनशॉट घ्या ज्यांना साडी हवी असेल त्यांनी.
कलर दाखवतो याच्यामध्ये. सुंदर असा मजंठा कलर, सुंदर असा क्रीम कलर. स्क्रीनशॉट घ्या, ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा, बुक करा. सुंदर असा नेव्ही ब्लू कलर. बनारस सिल्कमध्ये अजून एक प्रकार घेऊन आलोय आपण. बनारस सिल्कमध्ये विथ गोल्डन काठपदर, खूप छान असं कलेक्शन आहे. 1195 all India shipping free. 1195 all India shipping free राहणार आहे. बघू शकता, खूप छान असा पीस आहे. 1195 all India shipping free, Banaras silk with golden zari. सुंदर असा राणी कलर विथ गोल्डन जरी, गोल्डन बुट्टा. स्क्रीनशॉट घ्या, ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा green colour, bottle green colour with copper zari. सुंदर असा येल्लो कलर. साडी बघा किती सुंदर अशी कॉपर बॉर्डर आहे, बनारस सिल्क आहे आणि संपूर्ण साडीला कॉपरची बुट्टी आहे, हेवी पल्लू भरलेला आहे. बघू शकता, खूप छान अशी साडी आहे. पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा. बघू शकता किती सुंदर असा पीस आहे. खूप छान अशी साडी आहे, खूप छान असा कलर आहे, सॉफ्ट आहे, चापून चोपून बसणारी सॉफ्ट साडी आहे. एक साडी आपण उघडून बघू येलो कलरची. हे बघा, ब्लाऊज हेवी आहे, ब्लाऊज पूर्ण हेवी येणार आहे कॉपर जरीचा आणि पदर सुद्धा हेवी येणार आहे. बघू शकता पदर किती हेवी बघू शकता, सुंदर अशी बघू शकता. स्क्रीनशॉट घ्या, ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेले आहेत आणि जे कोणी जवळपास असेल त्यांनी शॉपलाही व्हिजिट करू शकता. ऑल ओव्हर बुट्टी, ऑल ओव्हर बुट्टी आहे साडीला, बघू शकता. खूप छान असा पीस आहे, ब्लाऊज हेवी भरलेला आहे पूर्ण.
खूप सुंदर अशी साडी आहे. स्क्रीनशॉट घ्या, ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला बुक करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेले आहेत. बुकिंग नंबर आपण स्क्रीनवर दिलेले आहेत. बघू शकता साडी परत एकदा. खूप छान असा bottle green with copper zari, bottle green with copper zari बघू शकता. स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा राणी कलर, सुंदर असा रामा कलर बघू शकता. किती छान असा बुट्टा आहे, सॉफ्ट आहे. Gold copper zari with copper बुट्टा विथ बनारस सिल्क. खूप छान असं सिल्क आहे, बघू शकता. स्क्रीनशॉट घ्या, ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. आजच्या लाईव्हमध्ये आपण काठपदरचे 2-3 प्रकार बघितले. एक शिबुरी प्रिझम बघितला, एक बांधणी बॉर्डर बघितली, एक व्हाईटमध्ये कलेक्शन बघितलं. तर याच्यामध्ये तुम्हाला काही साड्या हव्या असतील तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही बुकिंग नंबरला सेंड करू शकता, ऑर्डर करू शकता. Aditya Paithani Sarees Sangamner. आजच्या लाईव्हमध्ये आपण एवढं आयटम सगळे बघितले. तर उद्याही परत आपण भेटू 10 वाजेच्या दरम्यान. तर उद्या पुन्हा नवीन नवीन प्रकार राहतील. तर आज इथेच थांबूया. शुभरात्री, नमस्कार.